नोकरीच्या शोधात असलेल्या उमेदवारांसाठी एक मोठी या ठिकाणी खुशखबर आहे. नागपूर महानगरपालिकेत एकशे चौऱ्याहत्तर पदांसाठी भरती प्रक्रिया दोन हजार पंचवीस मध्ये जाहीर करण्यात आलेली आहे. या भरतीद्वारे विविध गट क पदांवर उमेदवारांची निवड होणार असून पात्र उमेदवारांना तब्बल एक लाख बावीस हजार रुपयांपर्यंत पगार या ठिकाणी मिळणार आहे. ही भरती प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन पद्धतीने होणार आहे आणि अर्ज प्रक्रिया जी आहे ती सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून सुरू होऊन नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत चालणार आहे. तर चला तर मग आपण या भरतीची सविस्तर माहिती जाणून घेऊया. पण त्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन मराठी अपडेटिंग माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत जाईल. तर जास्त वेळ वाया न घालवता आज आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता या ठिकाणी आपण या भरतीचा थोडक्यात आढावा पाहूया. तर संस्था जी आहे ती नागपूर महानगरपालिकेतर्फे ही भरती राबवण्यात येत आहे. तर पदांची संख्या एकशे चौऱ्याहत्तर इतकी आहे. तर पदांचा प्रकार जो आहे ते गट क म्हणजे ग्रुप सी चे हे पद आहेत. तर पगार श्रेणीचा जर विचार केला तर पंचवीस हजार रुपये ते एक लाख बावीस हजार रुपयांपर्यंत या ठिकाणी पगार श्रेणी आहे. अर्जाची सुरुवात सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून झाली आहे. तर अर्जांची शेवटची तारीख नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस ही आहे. या ठिकाणी ही अर्ज करण्याची शेवटची तारीख वाढू सुद्धा शकते, पण तो विचार तुम्ही तुमच्या डोक्यातून काढून टाका, कारण काही काही वेळेस हे अर्जाची प्रक्रिया म्हणजे अर्ज करण्याची शेवटची तारीख वाढवली सुद्धा जात नाही. तर अर्ज प्रक्रिया जी आहे ती ऑनलाईन अर्ज प्रक्रिया आहे आणि निवड जी पद्धत होणार आहे ती ऑनलाईन परीक्षा प्लस तुमचे दस्तऐवज म्हणजेच कागदपत्र पडताळणी. तर अधिकृत वेबसाईट जी आहे ते Nagpur municipal corporation official website या ठिकाणी तुम्ही ती भेट देऊ सुद्धा शकता. आता आपण या ठिकाणी जाणून घेऊया पदांची संख्या आणि विभागनिहाय तपशील. या भरतीत एकूण एकशे चौऱ्याहत्तर पदे आहेत. खालीलप्रमाणे पदांची विभागणी या ठिकाणी अपेक्षित आहे. अधिकृत जाहिरातीनुसार थोडा फरक पण या सुद्धा यामध्ये पडू शकतो. तर कनिष्ठ अभियंता, लिपिक म्हणजेच क्लार्क, आरोग्य निरीक्षक म्हणजेच हेल्थ इन्स्पेक्टर, तसेच फायरमॅन, नंतर सहाय्यक लिपिक व इतर गटकचे पदे यातून भरण्यात येणार आहे. आता या ठिकाणी जाणून घेऊया शैक्षणिक पात्रता नेमकी काय आहे. तर पदांनुसार शैक्षणिक पात्रता या ठिकाणी वेगवेगळी देखील असेल. तर अभियंता पदासाठी अभियांत्रिकीची पदवी किंवा डिप्लोमा या ठिकाणी आवश्यक राहणार आहे. तर लिपिक पदांसाठी किमान पदवी म्हणजेच ग्रॅज्युएशन व संगणक ज्ञान तुम्हाला त्या ठिकाणी म्हणजेच एम एस सी I टीचे सर्टिफिकेट तुम्हाला त्या ठिकाणी आवश्यक राहणार आहे. तर आरोग्य निरीक्षकासाठी संबंधित विषयातील डिप्लोमा किंवा पदवी असणे या ठिकाणी आवश्यक राहणार आहे. तर फायरमनसाठी किमान बारावी उत्तीर्ण प्लस तीस शारीरिक पात्रता तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे. तर इतर पदांसाठी जी आहे ती शैक्षणिक अर्हता जाहिरातीनुसार राहू शकते.
आता या ठिकाणी जाणून घेऊया वयोमर्यादा म्हणजेच तुमचे एज लिमिट. तर सामान्य प्रवर्ग म्हणजे ओपन कॅटेगरीमध्ये अठरा ते अडतीस वर्षापर्यंत वय असेल, तर मागास प्रवर्गामध्ये अठरा ते त्रेचाळीस वर्षापर्यंत लिमिट असेल. अतिरिक्त सूट जी आहे ती दिव्यांग, महिला व इतर राखीव प्रवर्गांना शासन नियमानुसार वयोमर्यादेत सूट देखील या ठिकाणी दिली जाते. आता जाणून घेऊया पगार संरचना. या भरती या भरतीमध्ये निवड झालेल्या उमेदवारांना पदानुसार वेगवेगळा पगार देखील मिळेल. साधारणपणे किमान पगार पंचवीस हजार रुपये तर कमाल पगार जो आहे तो एक लाख बावीस हजार रुपयांपर्यंत या ठिकाणी आहे. आता या ठिकाणी आपण पाहून घेऊया अर्ज प्रक्रिया. तर नागपूर महानगरपालिका भरतीसाठी अर्ज करणे अगदी सोपे आहे. उमेदवारांनी खालील स्टेप या ठिकाणी फॉलो कराव्यात. सर्वप्रथम तुम्हाला अधिकृत वेबसाईटला भेट द्यायची आहे. तर रिक्वायरमेंट दोन हजार पंचवीस हा पर्याय तुम्हाला त्या ठिकाणी निवडायचा. नंतर आपले नाव, ईमेल आणि मोबाईल नंबर वापरून नोंदणी म्हणजेच रजिस्ट्रेशन त्या ठिकाणी तुम्ही करून घ्यायचे. अर्ज फॉर्म व्यवस्थित तुम्ही भरणे आवश्यक आहे आणि तुमची योग्य कागदपत्रे त्या ठिकाणी तुम्ही अपलोड करा. अर्ज शुल्क ऑनलाईन माध्यमातून तुम्ही भरू शकता. यामध्ये खूप सारे ऑप्शन असतात, जसे की डेबिट कार्ड किंवा क्रेडिट कार्ड, यू पी आयद्वारे किंवा नेट बँकिंगद्वारे तुम्ही ऑनलाईन स्वरूपात या ठिकाणी भरू शकता. नंतर तुम्ही सबमिट तो फॉर्म तुमचा करून त्या ठिकाणी तुम्ही अर्जाची प्रिंट त्या ठिकाणी तुम्ही काढून ठेवा. आता या ठिकाणी पाहून घ्या अर्ज शुल्क म्हणजे ॲप्लिकेशन फी किती राहील. तर सामान्य प्रवर्गासाठी ती फी एक हजार रुपये, तर मागास प्रवर्गासाठी नऊशे रुपये आणि दिव्यांग उमेदवारांसाठी ती फी आठशे रुपये या ठिकाणी राहणार आहे. आता या ठिकाणी आपण जाणून घेऊया परीक्षा पद्धत म्हणजे तुमचा एक्झाम पॅटर्न काय राहील. तर भरतीसाठी ऑनलाईन परीक्षा या ठिकाणी होणार आहे. परीक्षेची रचना पुढील प्रमाणे असेल. या ठिकाणी तुम्हाला विषय, त्याची प्रश्नसंख्या, त्याचे गुण आणि वेळ दिलेली आहे. तर सामान्य ज्ञान म्हणजे जी के प्रश्नांची संख्या ही पंचवीस राहणार आहे आणि त्याला मिळणारे पन्नास गुण राहणार आहेत. तर मराठी भाषेसाठी पंचवीस प्रश्न आणि पन्नास गुण, तसेच इंग्रजी भाषेसाठी पंचवीस प्रश्न आणि पन्नास गुण. तर तांत्रिक विषय टेक्निकल सब्जेक्टसाठी तुम्हाला पंचवीस प्रश्न आणि त्यासाठी पन्नास गुण लागणार आहे. तर आता एकूण तुमची प्रश्नांची संख्या जी आहे ती शंभर आणि एकूण तुमचे गुण जे आहेत ते दोनशे आणि याला लागणारा वेळ जो आहे तो दोन तास या ठिकाणी आहे. तुम्ही दोन तासाचा तुम्हाला या ठिकाणी त्यांनी मर्यादा दिलेली आहे. तर सर्व प्रश्न जे आहे ते बहुपर्यायी म्हणजे एम सी क्यू स्वरूपाचे या ठिकाणी असणार आहे. निगेटिव्ह मार्किंग बाबत माहिती जाहिरातीनुसार तुम्हाला त्या ठिकाणी दिली जाईल. आता या ठिकाणी जाणून घ्या निवड पद्धत म्हणजे सिलेक्शन प्रोसेस काय असते. तुमची पहिल्यांदा ऑनलाईन परीक्षा होते, नंतर दस्तऐवज पडताळणी म्हणजे तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होत असते, नंतर तुमची मेरिट लिस्ट या ठिकाणी जाहीर केली जाते.
आता या ठिकाणी जाणून घ्या आवश्यक लागणारे कागदपत्रे कोणते आहेत. तर तुमचे आधार कार्ड किंवा ओळखपत्र लागणार आहे. शैक्षणिक प्रमाणपत्रे तुम्हाला या ठिकाणी लागणार आहेत. तुमचा जातीचा दाखला, जर तुम्ही आरक्षित प्रवर्गात असाल तर तुम्हाला त्या ठिकाणी तुमचा जातीचा दाखला लागणार आहे. नंतर तुमचा रहिवासी दाखला, पासपोर्ट साईजचा फोटो, तुमची सिग्नेचर म्हणजेच तुमची सही आणि अर्ज शुल्काची पावती त्या ठिकाणी तुम्हाला आवश्यक राहणार आहे. आता या ठिकाणी पाहून घेऊया महत्त्वाच्या तारखा. तर अर्जाची सुरुवात सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस तर शेवटची तारीख नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस आणि परीक्षेची जी तारीख आहे ती सप्टेंबर अखेर किंवा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मध्ये होऊ शकते. अधिकृत वेळापत्रक तुम्हाला नंतर त्या ठिकाणी जाहीर देखील होईल. या ठिकाणी जाणून घ्या आता तयारीसाठी काही महत्त्वाच्या टिप्स. अभ्यासक्रम लक्षात घेऊन दररोज तुम्ही किमान सहा ते सात तास त्या ठिकाणी अभ्यास करा. मागील वर्षाची प्रश्नपत्रिका सोडवा, कारण येणाऱ्या तुम्ही जो पेपर आहे त्यामध्ये तुम्हाला बराच त्याचा फायदा होईल. संगणक व तांत्रिक विज्ञानावर तुम्ही त्या ठिकाणी विशेष लक्ष द्या. मराठी, इंग्रजी व सामान्य ज्ञानात मजबूत तुम्ही त्या ठिकाणी पकड ठेवा. वेळ व्यवस्थापनाचे सराव परीक्षेदरम्यान तुम्हाला खूप महत्त्वाचे या ठिकाणी ठरणार आहेत. आता आपण जाणून घेऊया आपल्या संपूर्ण योजनेचा म्हणजे आपल्या संपूर्ण व्हिडिओचा निष्कर्ष काय सांगतो. तर नागपूर महानगरपालिका महापालिका भरती दोन हजार पंचवीस ही नोकरी शोधणाऱ्या युवकांसाठी एक उत्तम संधी आहे. नागपूर महानगरपालिकेत स्थिर आणि चांगल्या पगाराची नोकरी मिळवण्यासाठी ही सुवर्ण संधी तुम्ही गमावू नका. योग्य तयारी, वेळेवर अर्ज आणि पूर्ण कागदपत्रांसह उमेदवार निश्चितच या भरतीत यश मिळवू शकतात. थोडक्यात या भरतीद्वारे केवळ नोकरीच नाही तर आर्थिक सुरक्षितता व प्रतिष्ठा मिळवण्याची संधी उपलब्ध आहे. त्यामुळे लवकरात लवकर अर्ज करा आणि आपल्या करिअरला नवी दिशा द्या. तर ही होती आजची आपली अपडेटिंग अशी माहिती. माहिती कशी वाटली ते तर नक्कीच कळवा, पण त्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन मराठी अपडेटिंग माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत जाईल. तर भेटूया अशाच पुढील व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत धन्यवाद.